दुसऱ्या प्रकारचे शारीरिक सदाचरण म्हणजे दिल्याशिवाय दुसऱ्याचे न घेणे. कुणी एखादी वस्तू आपल्याला दिल्याशिवाय त्याची वस्तू न घेणे आणि प्रामाणिकपणे जगणे. प्रामाणिकपणा म्हणजे काय? खरेपणा. कुणाचीही फसवणूक न करता पारदर्शकपणे सत्याची बाजू घेणे म्हणजे प्रामाणिकपणा. अशा प्रामाणिकपणाने जगणे. तिसऱ्या प्रकारात सर्व प्रकारच्या वैषयिक मिथ्याचारांचा त्याग करणे. शारीरिक सदाचरणाच्या तिसऱ्या प्रकारात सर्व प्रकारच्या वैषयिक मिथ्याचारांचा त्याग करणे. सर्व प्रकारचे वैषयिक मिथ्याचार. वैषयिक म्हणजे कामवासनेमध्ये लिप्त असणारा किंवा असणारे आणि मिथ्याचार म्हणजे कपटपूर्ण, खोटे, वाईट आचरण करणे म्हणजे मिथ्याचार. अशा वैषयिक मिथ्याचारांचा तो त्याग करतो. अव्यभिचारी राहणे यांचा समावेश होतो. अव्यभिचारी म्हणजे काय? व्याभिचाराच्या उलट अव्यभिचारी. आणि व्याभिचार म्हणजे काय? विवाहबाह्य संबंध ठेवणे म्हणजे व्याभिचार. आणि असे संबंध ठेवणारा व्याभिचारी आणि असे विवाहबाह्य संबंध न ठेवणारा अव्यभिचारी, असे अव्यभिचारी राहणे यांचा समावेश होतो. असा सदाचरणी मनुष्य आईबाप, बंधू भगिनी, आप्तेष्ट म्हणजे जवळचे नातेवाईक यांच्या स्वाधीन असलेल्या, जिच्या गळ्यात वांगनिश्चयाची माळ आहे म्हणजे लग्नाची माळ आहे, अशा कन्येशी तो वैषयिक संबंध ठेवीत नाही. तो वैषयिक संबंध म्हणजे कामवासनेचे संबंध तो ठेवीत नाही.